नमस्कार, आपण पाहतात वास्तवनामा. वास्तवनामामध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष असं स्वागत.
सहाय्यक पोलीस निरीक्षक रविंद्र भोरेंचा धडाका, सराईत गुन्हेगारांना तडीपारीचा तडाखा. उंब्रज तालुका कराड येथील पोलीस स्टेशनचे सर्वेसर्वा सहाय्यक पोलीस निरीक्षक श्री रविंद्र भोरे यांनी धार्मिक सणांच्या पार्श्वभूमीवर कोणताही कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये म्हणून उंब्रज पोलीस स्टेशन हद्दीतील पोलीस रेकॉर्डवरील एकूण 33 गुन्हेगारांना तडीपार केले. तशा तडीपारीच्या नोटिसा बजावण्यात आल्या आहेत. सदर तडीपारीचा कालावधी हा 5 दिवसांचा असून अनंत चतुर्थीपर्यंत आहे. या कालावधीमध्ये तडीपार गुन्हेगार हा हद्दीत मिळून आल्यास त्याच्यावर आदेशाचा भंग म्हणून गुन्हा दाखल होऊन पुढील योग्य ती कायदेशीर कारवाई केली जाणार असल्याचे उंब्रज पोलीस ठाण्याचे प्रभारी अधिकारी सहाय्यक पोलीस निरीक्षक श्री रविंद्र भोरे यांनी सांगितले आहे. वास्तवनामाकरिता प्रतिनिधी रघुनाथ थोरात, उंब्रज.